नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण TCS व IBPSद्वारे घेण्यात येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त असे प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. पहिला प्रश्न आहे, घोस शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आणि तुमचे पर्याय आहेत धमकी, गुच्छ, जाहीर, गुंतागुंत. आणि विद्यार्थ्यांनो, घोस म्हणजेच काय, तर एक प्रकारचा गुच्छच असतो, त्यामुळे घोस शब्दाचा समानार्थी शब्द आहे गुच्छ, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे दुसरा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. आणि वाक्य आहे, सुरेशने सुट्टीचे नियोजन केले. आणि प्रयोग ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत प्रधान कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग. आणि विद्यार्थ्यांनो, अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे हा आणि उत्तर आहे प्रधान कर्मणी प्रयोग. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे तिसरा, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. आणि वाक्य आहे, लांडगा आला नि गुरांची भीतीने पळापळ झाली. आणि तुमचे पर्याय आहेत आज्ञार्थी वाक्य, संयुक्त वाक्य, विधानार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य. मग कशा प्रकारचं वाक्य आहे हे? संयुक्त वाक्य. दोन वाक्य एकत्र आले की संयुक्त वाक्य होतं म्हणून. पुढील प्रश्न आहे चौथा, वाक्यातील दुसरे पद प्रमुख असेल तर कोणता समास होईल? आणि तुमचे पर्याय आहेत द्विगु समास, तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास, द्वंद्व समास. आणि विद्यार्थ्यांनो, समासच्या व्याख्या पाठ करून ठेवा आणि तत्पुरुष समास त्याचं दुसरं पद प्रधान असतं. पुढील प्रश्न आहे पाचवा, वाक्यातील अधोरेखित शब्द म्हणजे काय? फुले उमलली होती आणि फुलपाखरे त्यांच्या भोवती नाचत होती. आणि तुमचे पर्याय आहेत कर्ता, क्रियापद, कर्म, विशेषण. मग वाक्यामध्ये फुले आणि फुलपाखरे यांचं काय कार्य आहे? ते विशेषण आहेत, कर्म आहेत की क्रियापद आहेत की कर्ता आहेत? तर ती कर्ता आहेत, वाक्याचे ते कर्ता आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 1. पुढील प्रश्न आहे सहावा, श्यामची आई या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? आणि तुमचे पर्याय आहेत गंगाधर पाटील, साने गुरुजी, पु ल देशपांडे, श्याम मनोहर. आणि श्यामची आई हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. श्यामची आई साने गुरुजी यांचे हे लेखक आहेत. पुढील प्रश्न आहे सातवा, अडचणीच्या वेळी कोण उपयोगी पडतो? वाक्याचा प्रकार शोधा.
आणि तुमचे पर्याय आहेत विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य. आणि अडचणीच्या वेळी कोण उपयोगी पडतो प्रश्न विचारला गेलेला आहे, त्यामुळे प्रश्नार्थी वाक्य आहे हे. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो आठवा, अचूक शब्द निवडा. आणि तुमचे शब्द आहेत अभिलाषा, दर्शनीय, उदासीन, घसरगुंडी. आणि अचूक म्हणजे वेलांटी उकार शुद्ध शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. मग यामधील कोणता शुद्ध शब्द आहे तर दर्शनीय, अर्धा रफार आणि नला दुसरी वेलांटी. पुढील प्रश्न आहे नववा, पुढील पुल्लिंगी शब्द जोड्यांपैकी चुकीची जोडी शोधा. जोड्या आहेत अश्रुमित्र, शहर कागद, दीरपती, लांडोर जाऊ. आणि यामधील पुल्लिंगी शब्दांचे जोड्यापैकी चुकीची जोडी शोधायची आहे तुम्हाला आणि ती जोडी आहे लांडोर जाऊ. पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील प्रश्न आहे दहावा, मी घरात राहते वाक्याचा काळ ओळखायचा आहे आणि तुमचे पर्याय आहेत भविष्यकाळ, भूतकाळ, वर्तमानकाळ, पूर्ण भूतकाळ. आणि मी घरात राहते, राहण्याची क्रिया सध्याची आहे, त्यामुळे वर्तमानकाळी वाक्य आहे हे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. प्रश्न आहे 11वा, एक वचन किंवा अनेक वचनात न बदलणाऱ्या नामातील चुकीचा पर्याय शोधा. पर्याय आहेत कवी, लाडू, राजा, कागद. म्हणजे एक वचन आणि अनेक वचनात तो तसंच राहतं, त्याच्यात काहीच बदल होत नाही. परंतु राजा हा शब्द असा आहे, अनेक असतील तर राजे होतं, म्हणून पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न आहे 12वा, खालील स्त्रीलिंगी शब्द जोड्यांपैकी चुकीची जोडी शोधा. आणि तुमचे पर्याय आहेत नदी दरी, इमारत पंती, पुस्तक दगड, दौत शाई. आता स्त्रीलिंगी शब्द जोड्यांपैकी चुकीची जोडी शोधायची आहे, मग जी की स्त्रीलिंगी नाहीये, मग उत्तर आहे पुस्तक आणि दगड. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. प्रश्न आहे 13वा, घाऊक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आणि तुमचे पर्याय आहेत किरकोळ, हुशार, खादाड, किडकिडीत. मग घाऊकचा काय होईल विरुद्धार्थी शब्द? तर किरकोळ होईल. पुढील प्रश्नाकडे वळूयात विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न आहे 14वा, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. विद्यार्थ्यांनी शिक्षकांची आज्ञा पाळावी. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि पर्याय आहेत उद्गारवाचक, विद्यार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, संकेतार्थी वाक्य.
आणि बरोबर उत्तर आहे विद्यार्थी. संकेत, इच्छा, आज्ञा आली की विद्यार्थी वाक्य होतं. पुढील प्रश्न आहे 15वा, शेवटचा प्रश्न आहे. पुनीत शब्दाचा विरुद्धार्थी असलेला शब्द निवडा. पर्याय आहेत स्वच्छ, गलिच्छ, शुद्ध, निर्मळ. पुनीत म्हणजे काय? तर स्वच्छ. मग याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल विद्यार्थ्यांनो? गलिच्छ. पुनीत हा स्वच्छचा समानार्थी शब्द आहे, म्हणून गलिच्छ हा विरुद्धार्थी शब्द आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका.